16 जुलै हा दिवस जागतिक टेनिस व्हॉलीबॉल दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर व्यंकटेश बांगवाड हे टेनिस व्हॉलीबॉल खेळाचे संस्थापक. त्यांचा जन्मदिन हा जागतिक टेनिस व्हॉलीबॉल दिन म्हणून साजरा होत असतो. या सोहळ्याचं औचित्य साधत Tennis Volleyball Federation of India आणि टेनिस व्हॉलीबॉल महाराष्ट्र फेडरेशन यांच्या विद्यमानं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकमधील व्हॉलीबॉल प्रशिक्षक, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे यांनी खेळाडू आणि समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीत किल्ले रामशेजवर वृक्षारोपण सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोक कदम, क्रीडा जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, गोल्फचे प्रशिक्षक नितीन हिंगमिरे, नानाजी बच्छाव, राजेंद्र शेळके, दीपक निकम पाटील आदी उपस्थित होते. आनंद खरे यांनी या दिनाचं महत्त्व विशद केलं.
नमस्कार, मी आनंद खरे. आज 16 जुलै हा टेनिस व्हॉलीबॉल जागतिक दिवस म्हणून साजरा केला जातो. आज या जागतिक टेनिस व्हॉलीबॉल दिनाच्या निमित्ताने या खेळाचे जे जनक आहे डॉक्टर व्यंकटेश वांगवाड सर यांनी हा खेळ सुरुवात केला आहे. ते या खेळाचे जनक आहेत. त्यांच्या जन्मदिवशी हा दिवस म्हणून आम्ही जागतिक टेनिस व्हॉलीबॉल दिवस म्हणून साजरा करतो. आज या दिनाचे औचित्य साधून आज नाशिकमध्ये जो रामशेज किल्ला आहे, जो ऐतिहासिक किल्ला आहे, त्या किल्ल्यावर आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. आम्ही वर्षभर खेळामध्ये कार्यरत असतो, परंतु पर्यावरणाचं देखील संवर्धन केलं पाहिजे, ही आमची या मागची भावना आहे. आणि या निमित्ताने आम्ही येथे 350 झाडं या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे आणि त्याचं संवर्धन देखील आम्ही भविष्यकाळात करणार आहोत. या निमित्ताने या जागतिक टेनिस व्हॉलीबॉल दिनानिमित्ताने वांगवाड सरांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचं आयुष्य आणखी 100 वर्ष हो अशी आमची सर्वांची इच्छा आहे. या निमित्ताने
टेनिस व्हॉलीबॉल दिन साजरा करताना निसर्गाप्रती बांधिलकी जपण्याचा प्रयत्न स्तुत्य असल्याचं मत अशोक दुधारे यांनी व्यक्त केलं.
व्हॉलीबॉल जागतिक टेनिस व्हॉलीबॉल दिनानिमित्त आज ह्या ठिकाणी रामशेज किल्ल्यावरती टेनिस व्हॉलीबॉलची खेळाडूंच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. जागतिक टेनिस व्हॉलीबॉल हा दिन टेनिस व्हॉलीबॉल खेळाडू जनक व्यंकटेश वांगवाड यांच्या निमित्ताने दरवर्षी साजरा केला जातो. या निमित्ताने भव्य प्रमाण मोठ्या प्रमाणावरती रामशेज किल्ल्यावरती आपण वृक्षारोपण करत आहोत. वांगवाड सरांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या प्रसंगी किल्ले रामशेजच्या पायथ्याशी तसेच प्रत्यक्ष किल्ल्यावर जाऊन खेळाडूंनी वृक्षारोपण केलं. या प्रसंगी आनंद चकोर, अविनाश वाघ यासह दुर्गप्रेमी, क्रीडाप्रेमी उपस्थित होते. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.